तर नमस्कार पब्लिक. तर गेल्या ब्लॉगला चांगला सपोर्ट दिला, ह्या ब्लॉगला चांगला सपोर्ट द्या. आणि आजचा ब्लॉग आपण काय नाही मस्तपैकी आता आपल्याला जायचे जिमला. चला जाऊ आता जिमला आपण. शेवटपर्यंत बघा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि चांगला सपोर्ट द्या आपल्याला. लव पब्लिक. चला तर बघा इथं आपण आलतो जिम सोडून. बघा पोरं काय करते तिथं, मोबाईल बघत बसले होते.
झाली आमची जिम. साडेचार ला आलात आम्ही, तू आला सहाला.
बघा हे साडेचार ला आलाय आपला भाऊ. हे बघा हे तर इथं रील्स स्क्रॉल रील्स स्क्रॉल करत बसला होता.
आता आमची जिम झाली, आता आम्ही रील सोडत असणार.
तर आपण चला आता खाली जाऊ जिम मध्ये. बघा हे दलिंदर जिम सोडून काय करायला. बघा हे दलिंदर जिम सोडून इथं बसलाय. हे ऋषी भाऊ आपला जिम कराय मस्तपैकी. बघा जिम गिम कोणीच काय करा नाही, इथं बसलाय मस्त. मग काय केले का?
मग काय केले का?
हो चलो प्रोटीनचा डबा. बघा सोनपेठचा आमचा बॉडी बिल्डर
सोनपेठचा आमचा बॉडी बिल्डर.
बांग
बॉडी सोडतोय बघ आता, रील सोडतोय रील.
तर पब्लिक सगळ्यात पहिले जिम मध्ये आलो. जिम मध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिले आपण थोडे वर्क वर्कआउट करून घेतलं. वर्कआउट केल्यानंतर बॉडी मस्तपैकी आता आपण जिम मारायची आपल्याला. आपण आता मस्त जिम मारू. जिम मारल्या मारल्यानंतर आपल्याला जायचे. शेवटपर्यंत ब्लॉग बघायचे तुम्हाला आणि बेल आयकॉन ऑन करून टाका, कारण जर आपण रील सोडल्या सोडल्या तुम्हाला सगळ्यात पहिले आला पाहिजे ब्लॉग किंवा रील.
ते काय बी करायला.
आता तर काढतोच रे, तेच काढतो आता.
हम्म त्याच्याकडे आमच्या नाही. जिम करून.
बघा जिम करून कसं चिया पेत बसलाय. कशी होईन याची बॉडी गिडी काय. तू नुसतं बोटच कर. हे तू चहा पितोय ऋषी भाऊ. तर पब्लिक आता आपण जिम मधून आल्यानंतर आपल्याला प्यायचा होता चहा. चहा प्यायला आला तर आपण सगळे मित्रासोबत. तर आपण आता चहा तर काय पित नाही, तर आपण घेतला दूध. तर पब्लिक आता प्रदीप चव्हाण मस्तपैकी घरी आला. घरी आल्यानंतर मस्तपैकी आता फ्रेश ग्रेश होऊन आंघोळ गिंघोळ करून घेतली. आंघोळ करून घेतल्यानंतर बघा आपला लहान भाऊ शाळेत जातोय. शाळेत जात होता तो. आणि आपण मस्तपैकी आता आंघोळ झाल्यानंतर आपल्याला रोजच्या प्रमाणे आता मस्तपैकी आपण आपल्या कुत्रीसोबत खेळू थोड्या वेळ. हा बघा शिजुकासोबत खेळतात आपण. बाय बाय ग बाय ग. थोड्या वेळ कुत्रीसोबत खेळल्यानंतर आपला मित्र आपल्यासाठी गाडी घेऊन आलेला आहे. गाडी घेऊन आल्यानंतर आपल्याला जायचे आता गावामध्ये. तर सगळ्यात पहिले आपण काय करतो, गावामध्ये मस्तपैकी पल्सर घेऊन आलता तर भुई करता आपण आधी सगळ्यात पहिले पेट्रोल पंपावरती जाऊ.
तर पब्लिक बघा, आपण आता पेट्रोल पंपावरती आलेलो आहेत. पेट्रोल पंपावरती सगळ्यात पहिले पेट्रोल गिट्रोल टाकून घेतलं आणि आता मस्त चला निघूत आपण आता. तर पब्लिक, पेट्रोल गिट्रोल टाकणं झाल्यानंतर आपला भाऊ भेटला आपल्याला इथं, शैलेश भाऊ भेटला आपल्याला इथं. शैलेश भाऊ आणि रामभाऊ भेटले. तर शैलेश भाऊ सोबत मस्त म- थोडा वेळ मजा घेतली आणि त्यानंतर आपण बघा रामभाऊ काय म्हणतोय आता.
काढ काढ, मी बी काढतो व्हिडिओ पुन्हा.
तर मित्रांनो, काय राम लखनचा भाऊ राम, राम लक्ष्मण मारतेत रावणला आणि हे मारतय जे भेटन त्याला.
क्लास.
खलास खलास, डायरेक्ट खलास, विशेष क्लो डायरेक्ट खलास.
नाद करत नाही.
नादच करायचं नाही.
संपलं.
संपलं.
विषय हार्ड आहे.
विषयच हार्ड आहे पुन्हा.
गोली.
गोली गोली कसा कसा ठो एकदा हा.
खतमच. ठो.
ठो. रामभाऊन ठॉ ठॉ केल्यानंतर आपण काय केलं, मस्त आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर घरी येऊन झोपायचं ठरवलं. तर मस्तपैकी आता जेवण घेऊन केलं. घरी आल्यानंतर मस्त कपडे काढले, लय गरमी होत होती तर मस्त आता झोपी जायलो होतो आपण आता. तर ब्लॉग कसा काय नाही वाटला पब्लिक कमेंटमध्ये सांगा आणि प्रदीप चव्हाणवरती असंच प्रेम राहू द्या.